अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे प्राकृत किंवा संस्कृत याचे पाठ वाचन कसं करायचं, पूजा मांडणी कशी करायची आणि दुर्गा सप्तशती वाचताना कसं वाचायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जण आहे ना दुर्गा सप्तशती पाठ आम्ही खूप खूप पाठ झाले आमचे असे खूप अभिमानाने सांगता, पण ती अभिमानाने सांगायची गोष्ट नाहीये. आपली केलेली सेवा कोणाला सांगायची नाही. दुर्गा सप्तशती जेव्हा पाठ आपण जेव्हा वाचतो तर आपलं स्वतःचं आसन पाहिजे, आपण दुसऱ्याच्या आसनावर बसायला नाही पाहिजे. हे बेसिक काही काही नियम आहेत ज्या गोष्टी तुम्हाला माहित नसेल, काही गोष्टी मला पण माहित नाहीये, पण ह्या खूप दिवसापासून ज्या गोष्टी आहेत त्या मी आज सांगण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात अगोदर दुर्गा सप्तशती पुस्तक आहे हे कधी हातामध्ये घेऊन वाचायचं नाही. सर्वात बेसिक नियम, हातामध्ये घेऊन वाचायचं नाही. माता भगिनी जेव्हा दुर्गा सप्ती सप्तशती या नऊ दिवसात तुम्ही वाचणार आहात, नऊ दिवसामध्ये तुम्ही कमीत कमी आपली हिंदू संस्कृतीनुसार साडी असेल ते घातलं पाहिजे, साडी असेल ती वेअर केली पाहिजे, हातामध्ये दोन काचेचा बांगड्या असेल, परत कुंकू हळदी कुंकू पाहिजे, टिकली नको, आणि डोक्यावर पदर. हे बेसिक नियम आहे. बेसिक जेव्हा आपण दुर्गा सप्तशती जेव्हा वाचतो तर आपण ह्या गोष्टी पाळल्या पाहिजे आणि संरक्षण पाहिजे. असं नाही तुम्ही उठले आणि दुर्गा सप्तशती वाचायला बसले, गाऊनवर वाचायला बसले, ड्रेसवर वाचायला बसले, नाही, असं करू नका. तुम्ही माता भगवती आहात, तुम्ही देवी आहात, तुम्ही सगळं म्हणजे देवी स्वरूपात सगळे आहात. पण आपण जर कोणतीही गोष्ट जर व्यवस्थित केली तर तसं फळ भेटत असतं. दुर्गा सप्तशती वाचताना आसन आपलं पाहिजे, जपमाळ आपली पाहिजे, पोथी आपली पाहिजे. पोथी हातामध्ये घेऊन वाचायची नाही, पाटावर पोथी ठेवायची. स्क्रीनवर मी दाखवेल, पाटावर पोथी ठेवायची. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार सगळ्या गोष्टी आपण पालन करायच्या आहे. पुरुष सेवेकरी जर दुर्गा सप्तशती वाचणार असाल तर तुम्ही स्वच्छ काप कपडे असेल किंवा धोतर असेल किंवा सवळ असेल ते घालून वाचावं. दुर्गा सप्तशती वाचन करायच्या अगोदर दिवा हा अखंड चालू पाहिजे. दिवा, अगरबत्ती, ही आपली अगरबत्ती म्हणल्या अगरबत्ती असेल किंवा धूप असेल हे सुरू पाहिजे. दुर्गा सप्तशती जेव्हा आपण वाचायला सुरुवात करणार त्याच्या अगोदर आपली कुलदेवता, कुलदेवत, आपले आई वडील यांच्या सगळ्यांचा नमस्कार करायचा. तुम्ही चौदा पाठ दुर्गा सप्तशतीचे वाचू शकता.
ते वाचू शकता. आता हे झालं प्राकृत. संस्कृतमध्ये जर तुम्हाला दुर्गा सप्तशती वाचायची असेल तर तुम्हाला ब्राह्मणांकडून तुम्हाला गुरुमंत्र घेतल्याशिवाय तुम्ही संस्कृत दुर्गा सप्तशती वाचू शकत नाही. गुरुमंत्र पाहिजे, गुरुदीक्षा पाहिजे, कारण त्याच्यामध्ये न्यास आहे, सगळ्या गोष्टी आहे. म्हणून तुम्ही कोणाकडून दीक्षा घेतल्याशिवाय संस्कृत वाचण्याचा प्रयत्न करू नका किंवा मग प्राकृत वाचा. प्राकृतला काही बंधन नाहीये, फक्त एवढे जे नियम सांगितले, संरक्षण जवळ ठेवायचं, हातामध्ये महाराजांची रक्षेची रक्षा असेल, महाराजांची रक्षा, पिवळ्या मोरी, काही काही जण लिंबू ठेवता, हे आपल्या जवळ ठेवायचं. हे सगळं संरक्षण जवळ ठेवल्यानंतर गोमित्र अंगावर शिंपडायचं. दुर्गा सप्तशती वाचताना असं पटपट वाचायचं नाही, पहिला अध्याय लगे दुसरा अध्याय संपवायचं नाही आपल्याला. ते खूप जण असे आहेत त्यांना कुत्रे मागं लागतात त्यांच्या, एवढ्या जोरात वाचतात ते, खूप माईकवर पण एवढ्या जोरात चालू असतं ते, सण सण संपून कुठं जायचंय मला सांगा तुम्ही, कुठं जायचंय आपल्याला? इनमीन तेरा अध्याय आहे, तेरा अध्यायाला शांततेत जरी वाचलं तुम्ही एक दीड तास लागतो प्राकृतमध्ये. म्हणून सेवा करायची तर ती थोडी करा पण मनापासून करा. दुर्गा सप्तशती वाचताना आपलं आसन, आपली जपमाळ, साडी वेअर करायची, कुंकू हळद कुंकू लावायचं, हातामध्ये दोन का काचेच्या बांगड्या, कमीत कमी दोन तरी काचेच्या बांगड्या असाव्यात, डोक्यावर पदर, जिथं आपण घट मांडले त्याच्या समोर करू शकता किंवा दुसरीकडे पण बसून करू शकता. पाट मांडा, देवीला वस्त्र ठेवा, देवीची ओटी भरा, एक नारळ ठेवा, मी स्क्रीनवर दाखवेल त्याप्रमाणे करायचं. घरी करू शकता, एखाद्याच्या मंदिरामध्ये पण करू शकता पाठ, किंवा घरी केलं तर घर पहिले अगोदर सुधरा आपलं, घरामध्ये सेवा व्हायला पाहिजे. आणि दुर्गा सप्तशती पाठ चालू असताना देवी आई शंभर टक्के येत असते, तिला बसायला आसन ठेवायचं, गोमित्र जास्त शिंपडायचं, वाचन करताना मोठ्याने वाचन करायचं, मनातल्या मनात वाचायचं नाही, नुसते बोट फिरवायचे नाही. तुम्ही म्हणणार दादा तुम्ही खूप असं परखड बोलता, कारण मी बघितलेलं आहे. आमच्याकडं छत्रपती संभाजीनगरमध्ये हर्सुलचा असेल, खूप ठिकाणी असतं, माईकवर असं इतक्या जोराने चालू असतं, खूप जोराने जास्त कुठं त्यांना जायचंय. तुम्ही जर हळू एका स्वरामध्ये, एका तालामध्ये, एका लयामध्ये, एका वेगामध्ये हळूहळू जर वाचलं ना, त्याची एनर्जी खूप आहे प्राकृतमध्ये पण. शांततेत वाचायचं, जास्त घाई गडबड करायची नाही, एक वेळ काढायची की आपल्याला कमीत कमी दीड ते दोन तास लागणार आहे, बस. त्या वेळेत मोबाईल वापरायचा नाही, काही नाही काही नाही. दुर्गा सप्तशती वाचताना एक ते तेरा अध्याय आहे, एक ते तेरा तुम्ही जर संकल्पित वाचत असणार तर एक ते तेरा अध्याय डायरेक्ट सलग एक ते तेरा अध्याय सलग तुम्ही वाचू शकता.
हे झालं. नाहीतर तुम्हाला जर देवी सुक्त असेल, वल्गा सुक्त असेल, देवी अपराध स्तोत्र असेल, हे जे सगळं पूर्ण पुस्तक जर वाचायचं असेल ते पण तुम्ही वाचू शकता. पण तुम्हाला संकल्पित करायचं असेल सेवा, संकल्पित म्हणजे तुम्हाला चौदा पाठ करायचे असेल, एकवीस पाठ करायचे असेल, तर बाकी वाचायची गरज नाहीये. तुम्ही फक्त हातामध्ये पाणी घ्या, गंधाक्षदा फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि हे घेतल्यानंतर तुम्ही कशासाठी वाचताय, नवरात्रीसाठी वाचत असेल संकल्पित सेवा म्हणून पाणी सोडून द्यायचं, तुमची इच्छा मनोकामना म्हणायची. फक्त एक ते तेरा अध्याय वाचायचे. प्राकृत मध्ये सांगतोय मी, प्राकृत दुर्गा सप्तशतीमध्ये तुम्ही फक्त एक ते तेरा अध्याय वाचा, बाकीचं काही वाचलं नाही तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त एक ते तेरा अध्याय शांततेत वाचा, गडबड करू नका. लागू दे, दीड तास लागतो, दोन तास लागतो, शांततेत वाचा. आणि काही काही जण आहे ते म्हणणार दादा आम्हाला मग पूर्णच वाचायचं आहे, मग वाचू शकता, तुमच्या वेळेनुसार तुम्ही पूर्ण वाचू शकता, त्याला बंधन नाहीये. पण नियमानुसार जर संकल्पितच जर तुम्हाला करायचे असेल तर एक ते तेरा अध्याय वाचू शकता. त्याच्या अगोदर नवार्णव मंत्राची एक माळ घ्यायची आहे. नवार्णव मंत्र ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चय, हळू घ्यायला पाहिजे, कारण त्या मंत्रा अधीन देवता असतो. जी देवता असती ती मंत्रा अधीन आहे. दुर्गा सप्तशती वाचन करताना खूप जणांना आळस येतो, खूप जणांना ढेकर येते, खूप जणांना असं वेगळं वाटतं. काही काही जण म्हणतात आम्हाला संचार होतो किंवा ह्या गोष्टी होत असतात. त्यासाठी संरक्षण महत्वाचं आहे. दुर्गा सप्तशती वाचन करताना तुम्ही पिवळ्या मोहरी असेल, महाराजांची रक्षा असेल, हे पुडी करून आपल्या जवळच ठेवायची, पुडी करून कुंकू असेल ते लावायचं, कारण की देवी आई त्या वेळेमध्ये येत असते. घरी वाचत असेल घरी, मंदिरामध्ये वाचत असेल मंदिरामध्ये देवी आई येत असते. आणि जय जयकार केल्यानंतर एक प्रकारची एनर्जी येते बघा. मी स्टार्टिंगला जय जयकार घेतला, एनर्जी येते, एनर्जी खूप ताकद आहे. म्हणून दुर्गा सप्तशती वाचन करताना पहिले दुर्गा सप्तशती पोथीचं पहिले पूजन करायचं. दुर्गा सप्तशती कधी वाचायची? खूप जण म्हणणार दादा कधी वाचायची? जेवण करून फराळ करून दुर्गा सप्तशती वाचायची का? नाही. दुर्गा सप्तशती आहे ही एवढी मॉर्निंग सकाळी वाचायला पाहिजे. तुम्ही सकाळी दहा वाजता वाचा, अकरा वाजता वाचा, बारा वाजता वाचा, ठीक आहे. फराळ नाही केला करायचा. ज्यांना आता बीपी शुगर या सगळ्या गोष्टी असेल त्यांनी ठीक आहे, त्यांनी फराळ करून वाचू शकता, पण जे नॉर्मल आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही. म्हणून सकाळी वाचा. कोणतीही सेवा, कोणतंही जे असेल, देवीचं असेल, आपल्या कोणत्याही देवाचं असेल तर आपण मॉर्निंगला करतो. दूध असेल नवरात्रीमध्ये, नवरात्रीमध्ये सगळ्यांना उपवास असतात, त्याच्यामुळे तुम्ही मॉर्निंगला जास्त करा. दुर्गा सप्तशती कोण वाचू शकतो? दुर्गा सप्तशती सगळे वाचू शकता. एक पोथी सगळेजण सगळेजण वाचू शकता, काही बंधन नाही. दुर्गा सप्तशती वाचताना आपण मनामध्ये किंतु परंतु आणायचा नाही.
देवी आईला तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, साखरेचं नैवेद्य दाखवा. नंतर वाचन झाल्यानंतर काय करायचं, क्षमा अपराध स्तोत्र घ्यायचं, एक ते तेरा अध्याय वाचायचे नऊ दिवसामध्ये, एक ते तेरा अध्याय पूर्ण वाचायचे. नंतर देवी क्षमा अपराध स्तोत्र घ्यायचं. नंतर ते पुस्तक असेल ते हातामध्ये घेऊन वाचायचं नाही, तसंच ठेवायचंय. ते पुस्तकाला गंधाक्षरा फुल व्हायचं, पीस पीस घ्यायचं, पिसामध्ये ते पुस्तक ठेवून द्यायचं, पुस्तक हलवायचं नाही. परत आपण ते झाल्यानंतर आरती करायची. देवीची आरती करा, दुर्गे दुर्गट भारी किंवा अश्विन शुद्ध, तुम्हाला जी आवडते ती आरती घ्यायची. आरती केल्यानंतर आपले जे पाठ आहे ते पूर्ण होत असतात. हे रोज करायचं आहे नऊ दिवस कमीत कमी. आता खूप जण म्हणणार दादा आम्हाला ऑफिस आहे, आम्हाला हे आहे, आम्हाला ते आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचा. सिद्धिका सिद्ध सिद्ध कुंजिका स्तोत्र जो वाचतो त्याला दुर्गासप्तशती वाचण्याचं फळ भेटत असतं. पण तुम्ही एक दिवस काढा आपल्या देवी आईसाठी. तुम्ही नवरात्रीमध्ये नऊ दिवस जरी नाही जमलं तर एक दिवस तरी दुर्गासप्तशती वाचा. चंडमुंड वध एवढी कथा एवढी छान आहे की ऐकायला आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे. नुसतं आपल्याला वाचून संपवायचं नाहीये. मी परत एकदा सांगतो, वाचून संपवायचं नाही. नुसतं बोट फिरवा, फास्ट मध्ये वाचा, मला किती चांगलं वाचता येतं, दिखाऊपणा करू नका. आपल्या मनाला समजलं पाहिजे पहिल्या अध्यायामध्ये काय आहे, दुसऱ्या अध्यायामध्ये काय आहे, आठव्या अध्यायामध्ये काय आहे, चंडमुंड वध कधी आहे, हे सगळं आपल्याला कळलं पाहिजे. हे सगळं आपल्याला कळलं पाहिजे कोणत्या अध्यायात काय आहे, हे सगळं शांततेत वाचायचं. म्हणून शांततेत वाचा. देवी आई तुमचं ऐकण्यासाठी येत असते, ती प्रसन्न होते, तिला बसण्यासाठी आसन द्या. या पद्धतीने करायचं. दुर्गासप्तशती कोणी वाचू शकता. ज्यांना ऑफिसचं मुळे जमत नसेल त्यांनी काय करायचं, त्यांनी संध्याकाळी घरी आल्यानंतर आंघोळ करायची. घरी आल्यानंतर आंघोळ करा सहा वाजता. जेव्हा तुम्ही घरी येणार संध्याकाळी, ज्यांना ऑफिसमुळे जमत नाही त्यांच्यासाठी घरी आल्यावर आंघोळ करा स्वच्छ, गोमित्र घ्या. आंघोळ केल्यानंतर जे पुरुष असेल त्यांनी धोतर सवळं घाला, महिला असेल त्यांनी साडी वेअर करून सगळ्या गोष्टी करून तुम्ही संध्याकाळच्या वेळेस पण दुर्गासप्तशती वाचू शकता. ज्यांना ऑफिसमुळे जमत नाही त्यांच्यासाठी आंघोळ करून शुद्ध होतं. आणि जेव्हा दुर्गासप्तशती वाचणार तेव्हा भस्म असेल थोडं भस्म पण लावलं चालतं, अगरबत्तीचं भस्म असेल ते लावता, गाणगापूरचं भस्म असेल ते लावा, काही प्रॉब्लेम नाही. संध्याकाळच्या वेळेस पण वाचा, संध्याकाळी पण आरती करायची आहे, काही प्रॉब्लेम नाही. नवरात्रीमध्ये नऊ दिवस तुम्ही सेवा करू शकता, बंधन नाही. आणि याच्या पुढचे जे व्हिडिओ आहे दुर्गासप्तशती कोणाच्या घरी जाऊन वाचायला चालेल का, याच्यावर पण व्हिडिओ करणार आहे आपण, जायचं का नाही जायचं सगळ्या गोष्टी आपण सांगणार आहोत. कोणाकडे जर घटस्थापना होत नसेल तर कोणती सेवा करायची ते पण मी व्हिडिओ करणार आहे. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर मला कमेंट करून सांगू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.